रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आमची मागणी आहे ओबीसी मराठा आरक्षण. आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी हा जो लढा उभारलेला आहे, अतिशय शांत रीतीने हा लढा चालू आहे. झालं दोन वर्षापासून दादा आमच्या गोरगरीब लेकरांच्या भविष्यासाठी आरक्षण मागत आहेत. आमच्या हक्काचं आरक्षण आहे, पण आम्हाला ते हे सरकार देत नाही. त्यासाठी दादाला पाठिंबाला दे- दे- देण्यासाठी आम्ही जळकोट तालुका डोंगर कोंडाळीच्या जवळपास पन्नास मराठा मावळे या ठिकाणी उपोषणाला आलेलो आहोत. आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला आम्हाला मागणी एकच आहे की दादाच्या न- आंदोलन नेतृत्वामध्ये ओबीसीतून आमचा हक्काचा मराठा आरक्षण या सरकारने दिलंच पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय.